नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, बैलपोळ्याचे बैल किती छान नटलेले आहेत आणि त्यांना मारुतीला प्रदक्षिणा मारायला घेऊन चाललेले आहेत आणि असं खूप वाजत गाजत चाललेले आहेत. खूप छान वाटतं. म्हणलं तुम्हाला शेअर करावा बैलपोळ्याचं. हे पहा, आपली बैलपोळ्याची इथं पूजा केलेली आहे. मी का पुरण वगैरे नव्हतं घातलं, म्हणलं आपण शिरा बनवून घेऊ, कारण आता सगळे सण आलेले आहेत एकामागं एक आणि मुलं पण घरी नव्हते, तर मग पुरणपोळी कुणाला बनवायची, त्याच्यामुळं मग मी इथं शिरा वगैरे बनवला होता, मग दाखवला आहे. इथं पहा, मी इथं डाळ भिजून घेतलेली आहे. आता गौरी गणपती येते आणि त्यावेळेला पुरण घालावंच लागणार आहे. त्यावेळेला मुलं पण येते सगळं बाहेर गेलेले, त्याच्यामुळं मी काही पुरण घातलं नव्हतं. हे पहा, इथं आपण मीठ घातलेलं आहे चवीनुसार, डाळ छान भिजून घेतलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे भरपूर सारं, चवीनुसार आपल्याला घालायचं आहे. जिरे घेतले आहेत मी इथं, तुम्ही थोडासा ओवा पण घेऊ शकता, पण मी ओवा इथं नाही घेतलेला, जिरेच घेतलेला आहे आणि छान दळून घेतलेलं आहे पीठ न घालता. ह्याच्यामध्ये माझं आलं लसूण घालायचं राहिलं होतं, तर मग मी ते वरून घातलेलं आहे ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची. आणि हे जे मी भजे तळून घेतलेले आहेत पहा, असे पकोडे टाईप. तर आपल्याला रोज रोज भाजी खाऊन पण कंटाळा येतो, काय भाजी बनवायची काय करायचं, त्याच्यामुळे मी इथं हे असे बनवून घेतलेले आहेत पहा छानपैकी. आणि आपले हे तळले का मग नंतर मी इकडं आमटी बनवलेली आहे, कारण सर्वांनाच डब्यांसाठी मी हे बनवलेलं आहे. तर हे असे भाजीमध्ये टाकले का मग पूर्ण आमटी आपली पिऊन घेतात, त्याच्यामुळं मग जसे जसे डब्बे द्यायचे राहते तसं तसं मग डब्यांना हे मी देणार आहे पहा. कारण रोज आपण तेच वांगे बटाटे उसळ हेच खात राहतो, दोडके, त्याच्यामुळं म्हणलं आज काहीतरी वेगळं बनवू डब्यांसाठी आणि खूप छान लागते ही भाजी अशी. आणि ही पहा, मी गरम गरम आमटी बनवून ठेवलेली होती एक साईडला, मग मी ती त्याच्यामध्ये घातलेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ही अशी आगळी वेगळी भाजी असली तर आपण एक पोळी जास्त खातो. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा.